जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची सभा होते आणि या सभेला प्रचंड प्रतिसाद तुम्हाला मिळतोय, काय सांगाल?
मी अपक्ष म्हणून निवडणूक लढतोय आणि सुरुवात मी भोरपासून केली होती. प्रचाराचा नारळ भोरमध्ये फोडला आणि पहिला काही दिवस भोरमध्येच प्रचार केला. त्याच्यानंतर मुळशीकरांना असं वाटायला लागलं की उमेदवार, अपक्ष उमेदवार भोरमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतोय, त्याला प्रतिसाद चांगला भेटतोय. मग मुळशीतल्या काही कार्यकर्त्यांचं स्वतःहून फोन यायला लागले की तुम्ही आमच्या तिकडे काय येणार. मग म्हटलं ठीक आहे, मी येतोय, मुळशीमध्ये पण येतोय. पण जोपर्यंत वातावरण निर्मिती तिथं होत नव्हती, कारण त्या ठिकाणचा उमेदवार असल्या कारणास्तव लोक खुली यायला थोडस कचरतायत. पण तरी सुद्धा बऱ्यापैकी त्या ठिकाणी तिथल्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा आहे. तिथं आता खुली व्हायला, ओपन व्हायला सुरुवात झालेली आहे. उद्या भविष्यामध्ये, उद्या 2 दिवसामध्ये तिथली परिस्थिती चांगली, मग त्या ठिकाणी रॅलीचं नियोजन केलं. त्या ठिकाणी जे कार्यकर्ते दबकत होते ते त्या रॅलीच्या माध्यमातून ओपन झाले. आणि आज वेल्ह्या तालुक्यामध्ये सभा घेण्याचं कारण म्हणजे की वेल्ह्या तालुक्यामध्ये प्रचार दौऱ्यामध्ये आम्हाला पूर्ण वेळ भेटला नव्हता आणि मग सगळ्या गावातले 4-4 जरी कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थितीत केले तरी सुद्धा तो मेसेज गावागावामध्ये जाईल. एक चांगलं काम करायचंय, आपले विचार काय आहेत त्या माध्यमातून आपल्याला लोकांना त्या ठिकाणी तिथपर्यंत जायचंय. आपल्याला विकासाचा मुद्दा घेऊन वेल्ह्या तालुक्यामध्ये जायचंय. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये वेल्ह्या तालुक्यामध्ये कधीच विकासाच्या गप्पा झालेल्या नाहीत, विकासाच्या गोष्टी झाल्या नाहीत. गडकोट किल्ल्यांच्या बाबतीमध्ये, इथल्या पाण्याबाबतीत, धरणाबाबतीमध्ये कधी कुणी याचा विचार केला नाही. इथल्या वाढत्या गुन्हेगारीचा इथला कधी विचार, काय इथला तरुण आमचा इथनं वाम मार्गाला लागलेला आहे, त्याला थांबवण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज मी ही सांगता सभा ह्या वेल्हे तालुक्यामध्ये ह्या प्रांगणामध्ये घेतलेली आहे. बाकी त्याच्या मागचा काय उद्देश नाही, प्रचार करणं, लोकांच्याकडे चांगलं विजन घेऊन जाणं हेच त्याच्या मागचे कारण.
मुळशीमध्ये दोन उमेदवार आहेत आणि मागच्या वेळेला मुळशीमधून तुम्हाला जास्तीत जास्त मतदान झालं होतं. यावेळेची परिस्थिती कशी असेल?
हा का 2 वेळा मला मुळशी तालुक्याने जिंकवलेलं आहे आणि तिथल्या शिवसैनिकांचं कौतुक करेल तेवढं थोडंच आहे, कारण तिथं शिवसेनेला मानणारा वर्ग जो आहे, बाळासाहेबांचा विचार बरोबर घेऊन काम करणारा एक तिथला वर्ग आहे. तर ते कुठलीही अपेक्षा न ठेवून त्या ठिकाणी त्यांनी 2 वेळा काम केलं. एकदा 24,000 मताधिक्य दिलं, एकदा 37,000 मताधिक्य केले. म्हणजे ह्या बोरवेल्ला मुळशीमध्ये 2 वेळेला मुळशी तालुक्याच्या शिवसैनिकांनी मला त्या ठिकाणी पाठबळ दिलं. निश्चितपणाने त्यांना मी कदापि विसरणार नाही, विसरू शकत नाही त्या मुळशी तालुक्याला. तोच शिवसैनिक आज निश्चितपणाने मला असं वाटतं, मला खात्री आहे की मी अपक्ष म्हणून एक शिवसैनिक म्हणून माझ्या पाठीशी भक्कमपणाने पुन्हा एकदा उभे राहतील आणि काही झालं तरी सुद्धा जे शिवसैनिकांचं, ज्या मतदारांचं, मुळशीकरांचं जे प्रेम माझ्यावरती आहे ते प्रेम कधीच कमी होणार नाही. उद्या काही होऊ द्यात तरी सुद्धा तिथला जो शिवसैनिक, तिथला मित्र, तिथला पैलवान, ही सगळी माझी संगडी आहेत. त्यामुळं त्यांच्या विश्वासावरच मी ही निवडणूक लढतोय. त्यामुळे ते मला निश्चितपणाने ह्याही वेळेला भक्कम असं भरघोस असं मतदान करून मला तिथं नंबर 1 ला ठेवतील अशी माझी अपेक्षा आहे.
तुम्ही पैलवानांचा विषय काढला, पण पैलवान महासंघानं शंकर मांडेकरांना पाठिंबा दिलेला आहे.
त्या पैलवानांच्यात पण प्रकार असतात. जे ओरिजिनल पैलवान आहेत ते पैलवान वेगळं आणि नुरा कुस्ती खेळणारे पैलवान वेगळे असतात. आता ते कुठल्या पैलवानांनी पाठिंबा दिला हे मला माहिती नाही, पण जे ओरिजिनल पैलवान आहेत ते माझ्या बरोबर आहेत.
काय सांगाल आजच्या या सांगता सभेच्या निमित्तानं मतदारांना काय सांगाल?
मतदारांनी एक संधी द्यावी. मी हे पहिल्या दिवसापासून सांगत आलेलो आहे की ह्याच्यापेक्षा तुमचं नुकसान मी अजिबात करणार नाही. जर केलं तर ह्या विभागाचं, ह्या मतदारसंघाचं चांगलंच करण्यासाठी त्या ठिकाणी मी निवडणूक लढतोय. मतदारांनी भूलथापाला बळी पडू नये. जे आमिष दाखवणार आहेत त्या आमिषाला बळी पडू नये. एकदा त्यांनी स्वाभिमानाने मतदान करावं. निश्चितपणानं त्यांनी मला ह्याच्या आधी मतदान केलेलं आहे. मतदारांनी मला जिंकवण्याचा अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये जो रात्रीचा खेळ चाले, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टीला कारण गडगंज पैसे ओतले जातात आणि मग काही त्यातले काही 2-5% जे काही लोक, मागच्या वेळेला माझ्यात आणि विद्यमानाच्या फक्त 4% फरक आहे. म्हणजे एक 5,000 लोक ते 5 ते 6,000 लोक कव्हर करण्यासाठी त्यांच्याकडं खूप पैसा आहे, त्यामुळे तो पैशाचा वापर करतात आणि मग आम जनता त्यात फसली जात नाही, पण जे ठराविक पुढारी आहेत त्यात मात्र ते फसले जातात आणि त्याचा फटका बसतोय. पण ते ह्या वेळेला आता होणार नाही. ही निवडणूक पूर्णपणे मतदारांनी, तिथल्या जनतेने, युवकांनी ताब्यात घेतलेली, हातात घेतलेली आहे. त्यामुळं ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझा इथल्या जनतेचा विजय होईल असं मी निश्चितपणाने सांगू इच्छितो.